सोलापूर जिल्ह्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. दरम्यान 14 एप्रिलपासून बुद्ध जयंतीपर्यंत जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये महामानवास अभिवादन म्हणून वेगवेगळे कार्यक्रम व उपक्रम राबवले जातात.
देऊन घ्या. म्हणजे विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भीमशक्ती सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळ तसेच यांच्यातर्फे निष्ठा
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भीमशक्ती सांस्कृतिक शैक्षणिक कला व क्रीडा मंडळ, संतपेठ, मापुसा, पंढरपूर यांच्या वतीने आज 14 एप्रिल निमित्त बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम चालू केलेला आहे. तरी आज दिवसभर 11 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत सर्व तमाम भीमसैनिकांना व माता भगिनींना मिष्टान्न भोजनाचं नियोजन मंडळाच्या वतीने केलेलं आहे.
मुंबई यांच्या माध्यमातून दरमहा 1 क्विंटल तांदूळ मिळत आहे. त्यांनी या विद्यार्थ्यांना
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंतीनिमित्त बाल अपंग यांना हा वाटप करण्यात आलेला आहे.
निमित्त या आधार फाउंडेशन जे कार्य करत आहे त्याला माझा पूर्ण पाठिंबा असेल माझ्या गावाच्या तर्फे आणि त्यांना मदत बी मी वेळोवेळी देऊ, एवढेच मी या कार्यक्रमानिमित्त ग्वाही देतो. दोन शब्द.
यानंतर तसेच आदरणीय आकाजी फडके तसेच व्यासपीठावर इतरही मान्यवरांचा सत्कार सोहळा.